ज्या लोकांचं अर्ध डोकं दुखतंय त्या लोकांनी याचं मूळ उगळून दगडावरती उगळून जर लेप लावला तर त्याचं अर्ध डोकं दुखायचं थांबतं. जर याचं चूर्ण गरम दुधातून घेतलं बुद्धीत वाढ होते. टॉनिकमध्ये याचा समावेश केला जातो. नमस्कार मित्रांनो, मी शरद रामचंद्र बोराडे, मुक्काम पोस्ट ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मला औषधी वनस्पतीचा अतिशय इंटरेस्ट आहे. औषधी वनस्पती दुर्मिळ औषधी वनस्पतीचा माझा खूप संग्रह आहे. त्याच्यापैकी आज तुम्हाला वेखंड नावाच्या वनस्पतीचा मी तुम्हाला माहिती देणार आहे. ही वेखंड वनस्पती आहे. ह्या वेखंड औषधी गुणधर्म खूप आहेत. जर ज्या लोकांचं अर्ध डोकं दुखतंय त्या लोकांनी याचं मूळ उगळून दगडावरती उगळून जर लेप लावला तर त्याचं अर्ध डोकं दुखायचं थांबतं. ह्या औषधी गुणधर्म वेखंडाचं ब्रेन टॉनिकमध्ये सर्रास वापर होतो. यांची बुद्धिमत्ता, विसराळूपणा किंवा काही वस्तू कुठे ठेवल्यात हे आठवत नाही त्या लोकांसाठी ह्या वेखंडाची पावडर अतिशय उपयुक्त आहे. ह्या वनस्पतीला एक चांगला सुगंध आहे. ह्या वनस्पतीला जर तुम्ही लागवड केली कुंडीमध्ये किंवा इतर ठिकाणी जर लागवड केली तर त्या ठिकाणी ह्या वनस्पतीच्या वासामुळं सर्प येत नाही. आपल्या आयुर्वेदात खूप ताकद आहे. वेखंड नावाची जी वनस्पती आहे त्याचं जर मूळ उगळून लावलं तुम्ही तर खरोखर अर्ध डोकं दुखायचं थांबतं. जर याचं चूर्ण गरम दुधातून घेतलं तर विसराळूपणा, बुद्धीत वाढ होते. ह्या प्रकारे टॉनिकमध्ये याचा समावेश केला जातो. अशा प्रकारे याचा वापर होतो. आता इतर गोष्टी ज्या वापर करतात लोक त्याचे साईड इफेक्ट होतात, पण वनस्पतीची जर मात्रा कमी जास्त जरी तुम्ही उगळून लावली तर त्याचा साईड इफेक्ट होत नाही. कमी जास्त प्रमाणात खाण्यात आलं तर त्याचा साईड इफेक्ट वाढत नाही. म्हणून औषधी वनस्पतीचा वापर करा, ते फायदेशीर ठरेल. वेखंडाचे आयुर्वेदामध्ये भरपूर फायदे आहे. जर अधिक माहिती तुम्हाला जर लागली कधी वाटली तर माझ्या मोबाईल नंबरवरती संपर्क करा. माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव झिरो अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर झिरो एकोणऐंशी. चांगल्या प्रकारे असे कुंडीसुद्धा ही वनस्पती वाढवता येते आणि त्याचा उपयोग करता येतो. आपल्या पुढच्या पिढीला पण समजून सांगता येतात औषधी गुणधर्म. आमचा उद्देश असाच आहे, ह्या वनस्पतीची लागवड करा, याचं संगोपन करा आणि याचा वापर करा. औषधी वनस्पतीचा भरपूर माझ्याकडे संग्रह आहे. आज नव्याने तुम्हाला एका औषधी वनस्पतीची माहिती देणार आहे. त्या वनस्पतीचं नाव आहे योगीराज गुगुळ. योगीराज गुगुळमध्ये हे दोन टाईप्स आहेत. हे दोन्ही पण गुगुळ ज्या वनस्पतीचा तुम्हाला संधिवातामध्ये खूप फायदा होतो. जुनाट संधिवात, सांधे सुजणे, सांधे आखडणे, सांध्यांमध्ये उठताना बसताना कटकट आवाज होणे, ह्या वनस्पतीचा अशा प्रकारे उपयोग करतात. याची फक्त अशा प्रकारची पानं तुम्ही डायरेक्ट दिवसातून एकदा तरी खा. त्या खाल्ल्यामुळे तुमच्या शरीरात त्याचा रस जातो आणि संधिवातावरती अतिशय परिणामकारक असणारी ही योगीराज गुगुळ वनस्पती. याच्या बाजारपेठेमध्ये गोळ्या पण उपलब्ध आहेत, याची पावडर पण उपलब्ध आहे. माझ्याकडं याची रोपं मिळतात. अधिक माहिती जर तुम्हाला हवी असेल तर माझ्या संपर्क नंबरवरती संपर्क साधा, याची माहिती मी तुम्हाला देऊ शकतो. माझा संपर्क नंबर आहे शहाण्णव झिरो अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर झिरो एकोणऐंशी. धन्यवाद.